नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी आज तुमच्यासोबत मुलांच्या टिफिनची एक रेसिपी शेअर करणार आहे. मस्त साधी रेसिपी आहे आणि अतिशय पौष्टिक आणि न्यूट्रिशियस आहे. म्हणजे ती आहे रागीच्या लाह्यांचा चिवडा. तर मग आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि पाहूया रागीच्या लाह्या काय असतात, कशा असतात, कुठे मिळतात. ओके, चला. आता या रागीच्या लाह्यांपेक्षा आपण याला रागीचे मुरमुरे म्हणूया. रागीचे मुरमुरे थोडेसे जडसर असतात आणि आपल्या मुरमुऱ्यासारखीच याला चव असते. पण आता पाकिटामध्ये हे मुरमुरे सादळलेले आहेत. थोडंसं मी यांना गरम करून घेणार आहे. आणि हे मिलेट मुरमुरे म्हणून मिळतात, रागी कुरमुरा असं याचं नाव आहे आणि हे शंभर ग्रॅम आहेत टोटल जे मी घेतलेत ते. आता आपण काय करूया, याला थोडंसं मस्तपैकी भाजून घेऊन याला कुरकुरीत करूया. मी गॅस कमी केला आहे, कमी गॅसवर आपण भाजायचं आहे याला, हाय गॅसवर भाजायचं नाही. कमी गॅसवर याचा तुकडा आपल्या हातात पडेल इथपर्यंत याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि आपण काय करतोय मग नंतर आपण याची फोडणी करतो. अजून तर हे गरम पण नाही झालं, चांगला कुरकुरीत भाजला गेला पाहिजे. आणि जाडबुडाची कढई मी घेतलेली आहे. आता रागीच्या गुणधर्माबद्दल मी तुम्हाला काही सांगायला पाहिजे असं मला वाटत नाही. मुलं रागीची भाकरी खायला बरेचदा कंटाळा करतात. दुसरी गोष्ट, डब्यामध्ये रागीची भाकरी दिली ना, कधी कधी ती कडक होऊन जाते. गरम गरम रागीची भाकरी तूप घातलेली छानच लागते. ती एखाद वेळेस गरम घरात खाल्ली जाते, पण नंतर आपण ती भाकरी थंड झाली की जरा कडक येते. किंवा पराठासुद्धा थोडासा काठाकाठाने कडक होतो. मुलांना कुरकुरीत असं हवं असतं. आणि आता रागीचा एक गुण म्हणजे असा आहे की खाल्ल्यानंतर तुम्हाला खूप वेळ काही तशी भूक लागत नाही. शरीराचं पूर्ण पोषण ही रागी करून टाकते, त्यामुळे पुन्हा काही खाण्यात मन तुमचं जात नाही. आता हे मुरमुरे जे आहेत हे ऑलरेडी हलके झालेले आहेत. तशी ही रागी पचायला खूपच हलकी असते आणि हे खूप हलकं होऊन गेलेलं आहे. आता बघा, अजूनही व्हायचं आहे. हे थोडं मी जरा भाजून घेते आणि मग आपण पुढची रेसिपी पाहूया. साधी मी जरा कुरकुरीत करून घेते त्यांना. आता तुम्ही पाहू शकता, हा जो मुरमुरा आहे रागीचा, हा मी असा बोटात घेतला आणि याचा चुरा केला. मला हाय फ्लेमवरच भाजावं लागलं, लो फ्लेमवर खूप वेळ लागला असता. तुम्ही बघू शकता.
अतिशय पौष्टिक आणि हे होतं. चला आता आपली पुढची प्रोसेस आपण सुरू करूया. आपण ही कढई आता बाजूला ठेवतोय. या गरम कढईतच मुरमुरे राहतील. आता आपण काय करतोय, याला फोडणी घालतोय. फोडणी घालताना आता हा बघा, हा चिवट मुरमुरा आहे, हा होत नाही बारीक. आता फोडणी घालण्यासाठी मी हे म्हणजे फोडणीचा तडका पॅन ठेवला आहे. याच्याखाली आपण गॅस लावतो आहे. मुरमुरे जेव्हा आपण फोडणीला घालतो किंवा मुरमुऱ्याचा चिवडा करतो त्यावेळेस आपल्याला तेल खूप कमी लागतं आणि म्हणूनच रागीच्या या मुरमुऱ्यांना आपण जास्त तेल घालणार नाही आहोत. मुरमुरे शंभर ग्रॅमच आहेत. आता मी हे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, माझा चमचा तुम्ही पाहू शकता दहा ग्रॅमचा आहे, म्हणजे साठ एक ग्रॅम मी, साठ ग्रॅम पण नसेल हे, तीस ग्रॅम म्हणजे चार चमचे मी मोठे तेल घातले आहे त्याच्यामध्ये. आपला हा चमचा लहान आहे पोहे खायचा, याने मी इतकं तेल घातलं आहे. आता आपण यात काय काय घालणार आहोत ते पाहून घेऊया. हे सगळं मी मसाल्याचं ताट इथे घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जे मसाले घालायचे आहेत याच्यामध्ये ते कोणते आहेत, काय आहे ते दाखवते. अगदी साधे आहेत, सगळं रेडीमेडच आपल्याला मिळतं. हे बघा, मोहरी, हिंग, हळद, ही पिठी साखर आहे. हे मी लिमसट घेतलं आहे, डाळवं चिवड्याचं, शेंगदाणे मी थोडंसं मुलांना कुरकुरीत खायला घालायचं आहे म्हणून हे बुंदी घेतलेली आहे, तीळ घेतलं आहे, हिरव्या मिरच्या, शेव घेतली आहे, मीठ आहे आणि हा माझा कढीपत्ता. आता आपण फोडणी देऊया आणि मग ही फोडणी आपण त्या मुरमुऱ्यांच्या रागीच्या मुरमुऱ्यांवर ओतणार आहोत. तर आता फोडणी देऊया. हे गरम होऊन दे पॅन. तापलाय का तेल बघूया पहिले. हा जो कढीपत्ता आहे हा ओव्हनमध्ये मी वाळवून घेतलेला आहे, त्यामुळे हा कुरकुरीत आहे.
मोहरी फुटली आहे, मी गॅस कमी केला आहे आणि आता मी याच्यात हिंग घालते आहे, हळद घालते आहे. ह्या थोड्याशा मिरच्या, मिरचीचे हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे, तिखट घालायचं नाही, मुलं तिखट खात नाही, मिरचीचे तुकडे त्यांना काढून खाता येतात म्हणून. आता हे मिरचीचे तुकडे छान तळले गेलेले आहेत. आपण आता हे याच्यामध्ये कढीपत्ता घालतोय आणि कढीपत्ता थोडा भरपूर घालायचा, म्हणजे तो त्यांच्या पोटात गेला पाहिजे. कढीपत्ता घातल्यानंतर मी हे तीळ घातलेत, हे तीळ माझे भाजलेले आहेत, म्हणजे आपण त्यांना सगळं पौष्टिक खायला घालतोय एवढं लक्षात घ्या. हे तीळ घातलेले आहेत. आपली फोडणी छान आता मस्त झालेली आहे. आता या फोडणीमध्ये हे भाजलेले शेंगदाणे मी अर्धे घालते, जास्त नाही घालत आहे. हे डाळवं पण मी अर्धच घालते, बरोबर आहे. आता ही फोडणी तयार झाली. हा कुरकुरीत कढीपत्ता त्यात तळून निघतो, खाताना तो पोरांच्या पोटात जातो, त्यांना कळत पण नाही केव्हा तो पोटात गेला. आता मी ही फोडणी बंद करते. आता आपण ती कढई इकडे आणूया. आता या कढईमध्ये मी ही शेव घेतली होती, ही शेव मी पूर्ण यात टाकून देते. त्यानंतर ही बुंदी घेतली होती, ही बुंदी पण मी यामध्ये घातली. कधीही तेलामध्ये पिठी साखर किंवा लिमसट घालायचं नाही किंवा मीठ घालायचं नाही, त्याने काय होतं, त्याचे गोळे होतात. आता ही पिठी साखर मी याच्यावर घालून घेते. मीठ घातलंय, मुरमुऱ्याच्या अंदाजानेच मीठ घालते, आपल्याला जास्त मीठ घालायचं नाहीये. हे लिमसट घेतलंय, हे पण मी थोडंसं थोडं घालणार आहे, म्हणजे थोडा आंबट गोड चिवडा त्यांना लागला पाहिजे. मुलं शाळेत चिवडा नेतात, त्यांना त्याचा त्रास व्हायला नको. आता ही फोडणी याला हलवायचं नाही, ही फोडणी आपण याच्यावर ओतणार आहोत.
आता आपण हा चिवडा हलवून घेऊया. आता आपला गॅस गरमच आहे, आपल्याला गॅस लावायचा नाही. कढई आपली चांगलीच गरम आहे, त्यामुळे या गरम गरम याच्यात मी आता गॅसवर कढई ठेवते आहे आणि हा चिवडा मी थोडा परतून घेते. तेल सुकं सुकं लागलं पाहिजे, आपलं तेल अजिबात जास्त झालेलं नाही, तुम्ही बघू शकता. मिरच्या पण त्यातल्या छान कुरकुरीत झाल्या आहे, कढीपत्ताही मस्त कुरकुरीत आहे. आता कसं मुलं खातात मग आणि कळत नाही. आता हा जास्त परतला ना, हे बघा कढीपत्त्याचे असे बारीक बारीक चुरा होऊन जातो. थंड झाला आपोआप त्याचा चुरा होतो याच्यात त्या मुरमुऱ्याच्या वजनाने. कारण आता हिवाळ्यामध्ये हे न्यूट्रिशियस खायला देणं खूप गरजेचं आहे. नुसती भाकरी किंवा पराठा, शिरा, त्याचे चॉकलेट्स पण करतात रागीचे, गुळाचं गूळ घालून छोटे छोटे त्याचे लाडू केले चॉकलेटसारखे तरी ते मुलं खातात. पण मुलं खूप गोड खातातच असं नाही, बरेचदा मुलांना गोड नको असतं, नको आम्हाला. आता तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं किसमिस घालू शकता, बेदाणे ज्याला आपण म्हणतो, म्हणजे मुलांना ते गोड वाटेल बेदाणे घातले तर. आता माझ्याकडे नव्हते म्हणून मी घातले नाही, पण बेदाणे पण या चिवड्यामध्ये खूप छान लागतात. म्हातारी माणसं घरात असतील आणि म्हणजे कवळी लावून खाणारे असतील तर त्यांना हा चिवडा छानच आहे. अदरवाईज या रागीच्या लाह्या गरम दुधामध्ये टाकून, लाही म्हणण्यापेक्षा मुरमुरे गरम दुधात टाकूनही त्यांना खाता येतात. तुम्ही पाहू शकता आपला चिवडा खूप सुंदर झाला आहे आणि खायला पण अतिशय कुरकुरीत आहे तो. तर आता आपण या चिवड्याचं प्लेटिंग करूया.
चिवडा अतिशय गरम आहे. थोडासा चिवडा मी तुम्हाला खाऊन दाखवते. फक्त मुरमुरेच, म्हणजे ते किती कुरकुरीत आहेत ते बघा. तुम्ही आवाज ऐकला असेल, हा बघा, अतिशय सुंदर हा चिवडा लागतोय. पाहिजे तर तुम्ही त्याच्यामध्ये मी जे तुम्हाला सांगितलं की बेदाणे किंवा किसमिस तुम्ही घालू शकता, ते तुम्ही घालू शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर जरूर सांगा. अतिशय पौष्टिक आणि अतिशय टेस्टी असा हा चिवडा आहे. पोह्याचे मुरमुऱ्याचा चिवडा तर तुम्ही खाताच नेहमी, पण काहीतरी आपण वेगळं मुलांना द्यायला पाहिजे आहे, म्हणून मी आज हा तुम्हाला रागीच्या मुरमुऱ्यांचा चिवडा करून दाखवला. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. जरूर हा चिवडा करून पहा. काही रेसिपीज मी तुम्हाला म्हणत असते की तुम्ही करून पहा, तर करून पहा. मार्केटमध्ये, मॉलमध्ये किंवा चणे फुटाणे ज्या दुकानात मिळतात त्याच्याकडे हे रागीच्या मुरमुरे ॲव्हेलेबल असतात. मी तिथूनच आणले म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझा हा रागीच्या मुरमुऱ्यांचा चिवडा अतिशय शांतपणे पाहिला. तुम्हाला जर माझा हा माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.